ठरलं तर मग या मालिकेच्या अठ्ठावीस ऑगस्टच्या भागामध्ये अर्जुन मुद्दामच सायलीला काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून सायलीची स्मृती परत येईल. आणि तो सांगतो, हे बघ, मी आणि तन्वी आहे ना, आम्हाला डॅड चित्र काढायला शिकवायचे आणि अशाच पद्धतीचं आम्ही नेहमी चित्र काढायचो. ती बघ ती बघ मुलं कशी चित्र काढतायत, असं म्हणत आता इकडे तो सायलीला ती चित्र दाखवत असतो. त्यावरती तो सांगतो, तुझ्या लहानपणी तू चित्र काढायचीस का? सायली हे सगळं आठवत असते आणि तिला आता खूपच त्रास व्हायला लागतो. सायली विचार करते, काय चाललंय हे सगळं? आणि सायलीला आई, बाबा आणि पूर्णाची मी अभ्यास केलाय, मला खाऊ दे, मला चॉकलेट दे, हे वाक्य सतत कानामध्ये घुमत असतात आणि सायलीला काहीच कळत नसतं की आपल्यासोबत काय होतंय ते. आणि सायली खूपच अस्वस्थ व्हायला लागते. त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, बोल ना सायली, तुला काही आठवतंय का? तुला लहानपणीच्या तुझ्या काही गोष्टी आठवत असतील तर सांग ना. सायलीला गोष्टी तर आठवत असतात, पण आता सायलीला नक्की आपल्याला काय होतंय हे कळत नसतं. आपल्याला काही छोटी मुलगी दिसते आहे, आपल्याला काय या छोट्या मुलीचं सगळं आवाज ऐकू येत आहे. आणि आता हे सगळा विचार ती करत असते आणि ती आता कानावरती हात ठेवते. अर्जुनला कळत नाही की सायलीला काय होतंय. सायलीला खूपच घाबरल्यासारखं आता होत असतं. त्याच वेळेला मग आता इकडे सायली बेश जोरात किंचाळते आणि बेशुद्ध पडते. आई असा जोरात किंचाळून सायली बेशुद्ध पडल्यावरती आता अर्जुनला तिची खूपच काळजी वाटायला लागते. अर्जुन तिच्या तोंडावरती पाणी शिंपडतो आणि सायली सायली काय झालं, असं अचानकपणे तुझी तब्येत का बिघडली, सायली बोल ना, असं आता ते म्हणायला लागतं. तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग सायली थोडीशी शुद्धीवरती येते. अजूनही आता अर्जुनला कळत नसतं की तिच्यासोबत झालंय तरी काय, तिला असा कसला त्रास होतोय, असा अर्जुन ज्या वेळेला विचार करत असतो आणि तो तिला उठवतो. सायली असं म्हणत तिला उठवतो. इकडे तोपर्यंत प्रतिमा सांगत असते, अगं खरं सांगू का कल्पना, तर सायली म्हणजे ना खरंच या घरची गुणी सून आहे. म्हणजे ज्या वेळेला ती मला ह्या घरात घेऊन आली ना, ती ना इतकं कौतुक करायची ना तुझं. ती सांगायची की या माझ्या यशोदा आई आहेत म्हणून. तुझं इतकं कौतुक करायची की तू तिला कधीही आईची कमतरता भासू दिली नाहीस असं मला सांगायची. पण सायलीचं हे म्हणणं मला काही पटत नाही आहे हं. मला नाही वाटत की तू सायलीची आणि यशोदा, तू सायलीची यशोदा बनलेली मला कधी दिसली पण नाही. सायलीला आपलं कौतुक करायची सवय आहे, म्हणजे हल्ली तुझे काही तिच्याशी वागतेस ना त्याच्यावरून मला असं वाटते की तू तिच्या शत्रूपेक्षा तिच्याशी खूप वर्स्ट वागती आहेस. यावरती आता अस्मिता आणि प्रताप हे दोघंजणं वाकून वाकून हे सगळं पाहत असतात आणि त्याच वेळेला प्रताप सांगत असतो, अस्मिता अगं जरा शांत बस, किती धडपड करतीयस तू. यावरती अस्मिता म्हणते, काय खाली बोलतायत ते मला ऐकूच येत नाहीये ना, मला ऐकायला पाहिजे ना, असं म्हणत अस्मिता हे सगळं ऐकत असते. आणि त्यावेळेला प्रताप तिला सांगत असतो, हो हो तू नको काळजी करूस, अगं आपल्याला ऐकू येईल. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, खरंच म्हणजे या घरामध्ये पुन्हा जर का मला यशोदेचं रूप बघायला मिळालं ना तर मला इतका आनंद होईल ना, कारण सायली सायली ह्या घरामध्ये इतकी छान वावरते आणि तिची यशोदा म्हणून तू कशी तिला हे करायचीस हे मला बघायला मिळालं तर नक्कीच आवडेल. असं म्हणत प्रतिमा आता इकडे मुद्दामच कल्पनाला हे सगळं बोलत असते आणि कल्पनाला आपल्यातलं बॉन्डिंग आठवतं. कल्पनाला आठवतं की कशा पद्धतीने आपण आणि सायली एकत्रितपणे आता इकडे हे सगळं करायचो, आपण सायलीला किती प्रोटेक्ट करायचो. सायलीला जरासं काही लागलं तरीसुद्धा कल्पना खूपच पॅनिक व्हायची. हे सगळं तिला आठवतं की एखाद्या मुलीप्रमाणे आपण तिची काळजी घेतली होती आणि अचानक अचानकपणे आपल्यामधलं जे बॉन्डिंग तुटलं त्याचं कल्पनाला खूपच वाईट वाटायला लागतं. इकडे तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, सायली काय झालं, तुला काही आठवतंय का किंवा तुला काही आठवलं का? यावरती सायली सांगते, तुम्ही ज्या वेळेला सांगत होतात ना की तुम्ही चित्र काढायचात किंवा पूर्णाजी चॉकलेट द्यायची, त्यावेळेला मला काही गोष्टी आठवल्या. त्यावरती अर्जुन म्हणतो, काय आठवलं बोल ना. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, मला एक छोटी मुलगी दिसली आणि ती छोटी मुलगी खेळत होती, आई बाबा आणि चॉकलेट मागत होती. मला खरंच काही कळलं नाही, तुम्ही सांगताय खरं पण ती मुलगी मला का दिसली? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, तुझ्या लहानपणी असं काही घडलं होतं का? यावरती सायली आठवण्याचा प्रयत्न करते पण सायलीला काहीच आठवत नसतं आणि अर्जुन मात्र आता तिच्याकडे पाहत असतो. त्याच वेळेला सायली म्हणते, मला खरंच काही आठवतच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, आठव की तुला तुझ्या बालपणातल्या काही गोष्टी आठवत असतील तर. पण त्यामुळे सायलीला त्रास होत असतो आणि म्हणून मग अर्जुन जास्त फोर्स करत नाही. आणि त्यानंतर मग आता अर्जुन सांगतो, ठीक आहे जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊस. यावरती सायली म्हणते, चला आपण निघूया का घरी? असं म्हणत सायली आता घरी जायला निघते. इकडे अर्जुन विचार करतो, ज्या अर्थी सायलीला हे सगळं काहीतरी आठवते त्या अर्थी सायलीच्या मनामध्ये कुठेतरी काहीतरी दडलेलं आहे ही गोष्ट मात्र नक्की, पण ते काय आहे कसं आहे ही गोष्ट शोधून काढायला पाहिजे. सायलीच्या भूतकाळामध्ये काय घडलं होतं ही गोष्ट आता मला समजून घेतलीच पाहिजे असा अर्जुन विचार करतो. आणि त्यानंतर सायली आणि अर्जुन दोघं जण जायला निघतात. ज्या वेळेला सायली आणि अर्जुन जायला निघतात त्यावेळेला सायली सांगायला लागते, प्रतिमा आत्यांची औषधं संपलेली आहेत, रविराज काकांनी मला एका दुकानाचा ते म्हणजे नंबर दिलाय किंवा दुकानाचा ॲड्रेस दिलाय, त्याच दुकानातून ही औषधं घ्यायची आहेत, तर आपण एक काम करूया का, आपण जाता जाता ही सगळी औषधं घेऊन जायची का?
त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, औषधं? पण आपल्या घरामध्ये सगळी औषधं येतात ती म्हणजे डॅडच्या फॅक्टरीमधून, तिकडून सांगितली की ती औषधं मिळतात, मग हे दुकानाचं नाव का दिलंय? यावरती सायली म्हणते, पण रविराज काका मला म्हटले होते की त्या त्याच दुकानातून ते आता औषध घेतात आणि त्यामुळे त्यामुळे आपल्याला त्याच दुकानात आता जायला पाहिजे. यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन सांगायला लागतो, अच्छा अच्छा, ह्याचं काय असेल तुला माहिती आहे का? म्हणजे म्हणजे ना जर का सिनियरने डॅडाच्या इथून औषधं घेतली आणि त्याचे पैसे पेड करण्याची जर का आता गरज पडली तर डॅड तर त्याचा जीवच घेईल ना, आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे रविराज काकांनी तुला असं सांगितलं असेल की तिकडून औषध आण, आणि तो पण तिथूनच औषध आणत असेल जेणेकरून डॅड त्याच्याकडून पैसे घेणार नाही आहे ना आणि त्याला ओरडेल म्हणून, बाकी काही नाही. असं म्हटल्यावर ती सायली सांगते, अच्छा. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी त्याच दुकानातून औषध आणतो, पण ना घरी जाऊया, मी तुला घरी सोडतो आणि त्यानंतर त्या दुकानामध्ये मी ऑर्डर करेन, चालेल का? असं म्हटल्यावर ती मग आता सायली म्हणते, ठीक आहे, पण प्रतिमा आत्याच्या औषधामध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडायला नको आहे. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सायली सांगते, ठीक आहे, आपण जाऊया घरी, घरीसुद्धा खूप लेट झालेला आहे. आणि त्यानंतर मग आता अर्जुन म्हणायला लागतो, ठीक आहे, आपण लवकरात लवकर निघूया घरी. इकडे तोपर्यंत कल्पनाला खूपच त्रास होत असतो आणि कल्पना आता इकडे आपल्या सगळ्या गोष्टी आठवत असते. कल्पनाला सगळ्या गोष्टी आठवत असतात, कशा पद्धतीने तिने सायलीला प्रोटेक्ट केलेलं असतं, कशा पद्धतीने सायलीला ती आता आपल्या जवळ घेत असते, हे सगळं जे काही तिला आठवत असतं. त्यामुळे कल्पना त्यानंतर आपण कसं वागतोय यावर ती आठवते आणि यावरून ती खूप उदास होत असते. गुढीपाडव्याचा दिवस म्हणू नका, गोकुळ अष्टमी म्हणू नका, गणेशोत्सव म्हणू नका, प्रत्येक उत्सवात आता कल्पना कुणीही किती काही बोललं तरी सायलीला प्रोटेक्ट करण्यापासून बिलकुल थांबत नसते आणि तेच तिला सगळं सगळं आठवत असतं. प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला सायलीच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलो आणि प्रत्येक वेळेला तिला आता सपोर्ट केला. पण आज ज्या वेळेला तिला जास्त सपोर्टची गरज आहे त्यावेळेला त्यावेळेला आपण तिला काहीच करूत नाही, सपोर्ट तर सोड, पण आपण तिला त्रास देतोय त्रास, असं म्हणत ती आता स्वतःलाच या सगळ्यामध्ये त्रास करून घेत असते. बरं, हे सगळं होत असताना मग तोपर्यंत कल्पना रूममध्ये एकटीच असते, तेव्हा तिथे प्रताप येतो. प्रताप आल्यावर ती कल्पना ऑलरेडी डिस्टर्ब असते, कारण तिच्या डोक्यामध्ये तोच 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 विचार चालू असतो. त्यावरती प्रताप म्हणतो, कल्पना अगं काय झालं? यावरती कल्पना म्हणते, गप्प बसा. यावरती प्रताप म्हणतो, अगं काय झालं तुला, चिड चिडचिड का तुझी होतीये? यावरती कल्पना म्हणते, तुम्हाला समजत नाहीये का की माझी चिडचिड का होते ते? यावरती आता इकडे प्रताप सांगायला लागतो, अगं मला तू सांगितल्याशिवाय समजणार कसं की तुझी चिडचिड का होते म्हणून? अगं मला सांग, मी तुला वेळ देत नाहीये का म्हणून तुझी चिडचिड होतीये का?
सांग बरं. यावरती कल्पना म्हणते, आपलं काय नवीन लग्न झाले का की तुम्ही मला वेळ देत नाही म्हणून मी चिडायला? यावरती प्रताप म्हणतो, अच्छा म्हणजे मी पहिल्यासारखं तुझ्यासोबत बोलत नाही, गोड गोड पहिल्यासारखं तुझी तारीफ करत नाही, म्हणजे तुझं कौतुक करत नाही असं म्हणून का मी तुझं कौतुक करायला पाहिजे का? यावरती प्रतिमा म्हणते, तुम्हाला काही कळतच नाही, तुम्हाला ज्या गोष्टी आता कळायला पाहिजेत त्या गोष्टी तुम्हाला कळतच नाही आहेत, काय उपयोग त्याचा? यावरती प्रताप म्हणतो, अगं तू सांगितल्याशिवाय मला कसं काय समजणार आहे की नक्की आता काय झालंय ते? हे बघ मला सांग एकदा प्रतिमा, नक्की काय झालंय तरच मला समजेल ना. यावरती प्रतिमा म्हणते, तुम्हाला तर काही काही समजत नाहीये, का मला तुम्ही वेळ देत नाहीयेत? यावरती तो म्हणतो, मग कदाचित आपण बरेच दिवसात कुठे फिरायला गेलो नाही का? पहिले कसे आपण छानपैकी फिरायला जायचो आणि मी तुला प्रत्येक वेळेला फिरायला घेऊन जायचो, तसं मी फिरायला घेऊन बरेच दिवसात गेलो नाही म्हणून तू चिडलेस का? यावरती कल्पना अधिकच चिडते, तुम्हाला समजत कसं नाहीये मला काय हवंय ते, असं तिचं आता म्हणणं असतं. आणि तिची चिडचिड पाहून प्रतापला माहिती असतं की तिला का चिडचिड होते, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तो तिला मुद्दामच चिडवत असतो. त्यावरती कल्पना म्हणते, बाजूला व्हा, मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाहीये, काय चाललंय काय तुमचं? फिरायला नाही गेलं आणि हे नाही केलं, आता काय आपलं वय झालं, आपल्या मुलाचं लग्न झालं आणि आता काय कुठे फिरायला चाललात? यावर तो म्हणतो, मग काय झालं, मुलाचं लग्न झालं तरीसुद्धा आपलं काय प्रेम कमी झालंय का? मी तेवढंच तुझ्यावरती प्रेम करतो जेवढं मी आधी करत होतो. अगं हां, आता थोडासा वेळ तुला कमी देतो, फिरणं कमी झालंय, थोडेसे गिफ्ट आणणं कमी झालंय किंवा थोडंसं माझं तुझ्याकडे अटेन्शन कमी झालंय, पण यावरती आता कल्पना अधिकच चिडते, तुम्हाला ना कळतच नाहीये, गप्प बसा, काय चाललंय तुमचं, असं म्हणत ती आता प्रतापवरती खूप चिडते आणि आता तिकडून निघून जाते. प्रताप म्हणतो, मला माहिती आहे कल्पना, तुझ्या डोक्यात काय चाललेलं आहे ते, तुला सायलीला सगळेजण त्रास देत आहेत आणि त्यासाठी तुला आता हा त्रास होतोय ना, म्हणजे सायली सायलीला आम्ही सगळेजण इतकं सगळं बोलतोय ते सगळं सगळं तुला आता वाईट वाटतंय ना, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सा प्रतिमा निघून जाते, कल्पना निघून जाते आणि आता इकडे प्रताप हा विचार करतच बसलेला असतो. तोपर्यंत इकडे रविराजांना सुमन म्हणत असते, भाऊजी तुम्ही मीटिंगसाठी बाहेर चाललेला आहात का? यावरती रविराज म्हणतात, हो सुमन, म्हणजे मी खरं तर मीटिंगसाठी बाहेर चाललो होतो, पण आत्ता हा माझा प्लॅनिंग मी कॅन्सल केले, कारण ना माझी मीटिंग खरं तर पोस्टपॉन झाली आणि त्यासाठी आता इकडे मीटिंग कॅन्सल करून मी दुसरीकडे म्हणजेच प्रतिमाला भेटायला चाललो आहे सुभेदारांच्या घरी. यावरती मग आता सुमन म्हणते, ठीक आहे, तुम्ही एक काम कराल का, तुम्ही मला मार्केटमध्ये सोडाल का, मला भाज्या आणायच्या आहेत. म्हणजे कसं आहे, वहिनी ते होत्या ना तर वहिनी सगळं सगळं सांभाळायच्या, हल्ली वहिनी तिकडे गेल्यात ना त्यामुळे या सगळ्या गोष्टी आता मला सांभाळाव्या लागतात.
असं म्हटल्यावरती मग आता प्रताप म्हणतो, इकडे आता रविराज सांगायला लागतात, चल मी तुला सोडून येतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघं जण निघतात सुभेदारांच्या घरी जायला. प्रताप, रविराज आणि त्याचबरोबर सुमनला रस्त्यामध्ये सोडणार असतात. बरं, हे सगळं चालू असताना इकडे अश्विन जेवण घेऊन प्रियासाठी येतो. प्रिया आता सांगायला लागते, अश्विन बरं झालं तू आलास ते, खरं सांगू का तर मी तुझी किती किती वाट पाहत होते. तू म्हटला होतास ना की मी तुझ्यासाठी घरचं जेवण घेऊन येईन, तर मला असं झालं की कधी एकदा मी घरचं जेवण जेवते. घरचं जेवण जेवून मला आता इतकं छान वाटणार आहे ना, बरं झालं तू आणलंस ते. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन त्या कॉन्स्टेबलला सांगतो, तुम्ही जरा वेळ बाहेर थांबाल का? यावरती ती कॉन्स्टेबल बाहेर जाते आणि त्यानंतर अश्विन प्रियासाठी टिफिन आणायला लागतो. म्हणजे टिफिन उघडल्यावरती प्रिया पाहते की तो घरचा डब्बा नसतो, तो बाहेरून आणलेलं पार्सल असतं. आणि प्रिया म्हणते, काय हे अश्विन, मी तुला म्हटलं होतं ना की मी घरचा टिफिन खाईन म्हणून. यावरती अश्विन म्हणतो, तू म्हटलीस ग, पण घरून घरून तुझ्यासाठी टिफिन यायला सुद्धा पाहिजे ना. सायली वहिनीने ठाम नकार दिलेला आहे की काहीही झालं तरीसुद्धा ती काही आता तुला टिफिन देणार नाही. आणि तुला माहिती आहे का, रविराज काका तिकडेच उभे होते, पण त्यांनी त्यांनी अजिबात कोणत्याही पद्धतीमध्ये त्याच्यामध्ये काही इंटरफेअर केलाच नाही. तुला माहिती आहे का, मला समजतच नाही आहे की रविराज काका असे वैऱ्यासारखे का वागतायत ते. यावरती आता इकडे प्रिया खूपच उदास होते, काय चाललंय काय माझ्यासोबत, जे मी इतक्या वर्षात खोटं बोलून बोलून कमवलं ते सगळं सगळं माझ्या हातातून निसटलेलं आहे. सुभेदार आणि किल्लेदार यांचा विश विश्वास जिंकण्यासाठी जे काही मी केलं होतं ते सगळं सगळं संपलंय का? मला खरंच कळत नाही आहे की काय चाललंय माझ्यासोबत. आणि आता असं म्हटल्यावरती ती आता सांगते, अश्विन मला खरंच आता जेवायलाच नको आहे. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, काय बोलतेस तू तन्वी, हे बघ तुला जेवून घेतलं पाहिजे, एकतर तुझी तब्येत बरी नाही आहे ना, त्यामुळे तू काही खाल्लं नाहीस तर मी इथून हलणारच नाही आहे, थोडंफार खाऊन घे बरं. असं म्हणत तो आता नाटकी प्रियाची नाटकं न समजून घेता तिला सपोर्ट करत असतो. त्यावरती प्रिया म्हणते, पण काय रे, आई बाबांना काहीच वाटत नसेल का? यावरती अश्विन म्हणतो, वाटत असतं तर त्यांनी तुझ्यासाठी डबा दिला असता ना, पण बघ ना, जाऊ दे आणि तू हे खाऊन घे. असं म्हणत बाहेरून आलेलं अन्न आता तो इकडे तिला खायला देतो. ज्या वेळेला बाहेरून आलेलं खा अन्न खायला देतो आणि त्याच वेळेला इकडे आता तिला कळतच नाही की आपण म्हणजे ह्या घरामध्ये आपल्याला वाळीतच का टाकलंय. तोपर्यंत इकडे आता सायली आणि अर्जुन घरी येतात. ज्या वेळेला सायली आणि अर्जुन घरी येतात त्यावेळेला अस्मिता पुन्हा एकदा टोमणा मारते. अस्मिता म्हणते, विमल झालं का तुझं भटकून? आ घरात कामं करायची नाहीत, बाहेर भटकत बसायचं, काही चाललंय तरी काय तुझं? म्हणजे मला तर कळतच नाही आहे की भटक भवानीसारखी बाहेर भटकतेस, घरातली सगळी तयारी कोण करणार? असं म्हटल्यावरती विमल सांगते, अहो असं काय करताय अस्मिताई, मी तर इथेच आहे ना, मी कुठे गेले, तुम्ही आता काहीही बोलू नका. यावरती मग आता ती म्हणते, अच्छा म्हणजे तू आता मला शिकवणार का?
तितक्यात तिथे सायली येते. सायली आल्यावरती मग आता सायली म्हणते, काही हवंय का तुम्हाला अस्मिताबाई? यावरती अस्मिता म्हणते, कशासाठी? बाहेर भटकून वेळ मिळाला असेल तर बघशील ना घरामध्ये काय हवंय काय नकोय. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, तुम्ही बोला ना, तुम्हाला काय पाहिजे ते. असं म्हटल्यावरती इकडे आता अस्मिता उगाचच तिला त्रास देण्याची कामं करायला लागते. अस्मिता विचार करते, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी मुद्दामच मम्माच्या समोर आता हिला त्रास देणार. आणि त्यानंतर मग ती सांगायला लागते, विमल अगं सगळी तांब्या पितळेची भांडी पडलेली आहेत, ती कोण धुणार? गणपती जवळ आले, मग ही भांडी आता धुवायला काय दुसरं कोणी येणार आहे की काय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागते कल्पना, एक मिनिट अस्मिता थांबशील का? असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते, काय झालं मॉम? त्यावरती मग आता अस्मिताला सांगायला लागते कल्पना, काय गं आपल्या घरामध्ये गणपतीसाठी कसल्या प्रकारची भांडी वापरतात तुला माहिती आहे? यावरती मग आता अस्मिता म्हणते, म्हणजे? यावरती ती म्हणते, ही तांब्या पितळेची भांडी जी काही घासायला सांगतेस ना, ही आपण गणपतीसाठी वापरतच नाही. गणपतीसाठी जी काही चांदीची भांडी वापरतो ना, ती भांडी ऑलरेडी सायलीने धुवून ठेवलेली आहेत. त्यामुळे जर का तुला माहीत नसेल ना, त्यासाठी सांगते की सायलीने ऑलरेडी सगळी आता तयारी केलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेच अस्मिता म्हणते, ठीक आहे ना, एवढं काय मग, एवढी तिची बाजू घेण्याची काय गरज आहे? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, नाही नाही तुला काही कळतच नाहीये ना, तू कशाला तिच्या नादी लागलेली आहेस? असं म्हणत अस्मिता ज्या वेळेला अस्मिताला ज्या वेळेला कल्पना ओरडते तेव्हा अस्मिता ठरवते की आता ह्याचा फायदा घेतला पाहिजे. इकडे प्रियाला अश्विन जेवू घालतो आणि म्हणतो, हे बघ तू लक्ष नको देऊ, अख्खी दुनिया तुझ्या विरोधात उभी राहिली ना तरी नवरा म्हणून मी तुझ्या पाठीशी कायम उभं राहणार आहे. आता हा असा मूर्ख नवरा असतो, ती बायको चुकीची वागते तरीसुद्धा तिला आता सपोर्ट करत असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत प्रियाची नाटकं सुरू होतात. अश्विन मी इथून बाहेर पडेन ना, अश्विन मला इथून बाहेर काढतील ना? अश्विन म्हणतो, बाकी कोणाचं माहीत नाही आहे, मी काढेन तुला बाहेर, हे खाऊन घे बरं. तोपर्यंत प्रिया विचार करते, नाही नाही हे सुभेदार किल्लेदार माझ्या हातातून निसटत चाललेले आहेत. इकडे आता अस्मिता म्हणते, काय गं म्हणजे मम्मा मला असं वाटायला लागलं की तू सायलीची बाजू घेतेस, सायलीचं कौतुक करतेस. आता कल्पनाला कुठेतरी जाणवतं की हो हो आपण सायलीची बाजू घेतोय. मग कल्पना थोडीशी अलर्ट होते आणि अलर्ट होऊन ती म्हणते की नाही मला माई मावशींना कॉल करायचा आहे. असं म्हटल्यावर ती अर्जुन म्हणतो, मग वरती कशाला जायला पाहिजे, एक काम कर ना, हा घे माझा मोबाईल आणि लाव माई मावशीला फोन. यावरती आता कल्पनाला तिकडे थांबायचंच नसतं. सगळ्यांनी आता इकडे तिला एक्सपोज केलेलं असतं की कल्पनाला सायलीची किती काळजी वाटते किंवा कल्पना अजूनही सायलीवरती खूप खूप प्रेम करते आणि त्यामुळे आता कल्पना द द्विधा मनस्थितीमध्ये अडकते आणि तिकडून आपले वरती निघून जाते, जेणेकरून या पॅनिक सिच्युएशनला तिला फेस करायला नको. आज अस्मिता म्हणायला लागते, बघितलंस बघितलंस ना, कशी गेली मम्मा वरती ती तुझ्यामुळे, असं म्हणत आता सायलीला ओरडते आणि त्यानंतर यांची थट्टा मस्करी चालू होते. हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत औषधांचं सत्य बाहेर आलेलं असतं. औषधांचं सत्य बाहेर आल्यावरती श्रद्धा डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा या सगळ्या गोष्टी ना खूप चुकीच्या आहेत, ही गोळी कोण देतं हे? आता प्रियाने ही गोळी दिले हे सायलीला समजतं आणि श्रद्धा डॉक्टर सांगतात की ही मेंदूला शिथिल करणारी गोळी आहे, या गोळीमुळे त्यांचा मेंदू शिथिल झालाय. आता सायलीला धक्का बसतो. ती आता इकडे तडक रविराजांकडे येते. रविराज म्हणतात ते गोळ्या तर तन्वी सगळ्या आणायची, म्हणजे तन्वी आपल्या आईला गोळ्या द्यायची, हे ज्या वेळेला चुकीच्या गोळ्या द्यायची हे ज्या वेळेला सायलीला समजतं, सायली हॉस्पिटलमध्ये प्रियाला भेटायला येते आणि प्रियाला सांगते, खबरदार तू प्रतिमा आत्यांना मूर्ख बनवण्याचं काम करत होतीस का, तुला तर मी आता सोडणारच नाहीये, असं म्हणत तिने आता बरोबर प्रियाला एक्सपोज केलेला.